माघ पौर्णिमा उत्सव श्री एकवीरा देवी मंदिरात आज माघ पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. माघ पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची मंदिर परिसरात पालखी काढण्यात आली आणि भंडाऱ्याचाही कार्यक्रम. हे महाराष्ट्रातले पाचवे शक्तिपीठ ओळखलं जाणारं श्री एकवीरा देवी मंदिर या परिसरात अनेक चांगले धार्मिक कार्यक्रम होत असतात सतत आणि त्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून आता आजच्या कार्यक्रमाला नाशिक, महाराष्ट्रातले नाशिक, कळवण वगैरे या भागातले लोक आले आहेत, इंदोरचे काही लोक आहेत, नंतर बडोद्याचे आहेत, अहमदाबादचेही लोक आलेले आहेत आणि असं दिवसभर आज वर्दळ चालू राहणार आहे. आणि पौर्णिमानिमित्त हा कार्यक्रम दर पौर्णिमेला घेतला जातो. दर पौर्णिमेला आई भगवतीच्या दरबारात भंडारा होतो, सगळे आनंद उत्सव साजरा करतात आणि या पौर्णिमानिमित्त सर्व भाविकांना आई भगवतीचा शुभ आशीर्वाद. आणि ही माघ पौर्णिमा वर्षातनं एकदा येते आणि त्या पौर्णिमेला मोठ्या प्रमाणात, जसं आता तुमचं कुंभ चालू आहे, तर ह्या पौर्णिमेला एवढं महत्त्व आहे की ह्या महत्त्वनिमित्ताने काही लोक आपल्या कुलदैवतेला येत असतात आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम होत आहे.